मित्रांनो, आपण बोलताना सहज म्हणत असतो की त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, तो दुःखाच्या सागरात बुडाला किंवा त्याच्यावर दुःखाचं आभाळ कोसळलं. या सर्व गोष्टीचा अर्थ असा आहे की जे दुःख सहन करण्याची ताकद त्याच्यामध्ये नसताना त्याच्यावर दुःखाचा जो आघात झालाय त्याचं व्याप्ती किंवा त्याचं स्वरूप खूप मोठं आहे. मित्रांनो, अशाच एका महत्वाच्या परिसरावर सध्या दुःखाचा आभाळ कोसळलेला आहे आणि या दुःखाच्या या सगळ्या खाईमध्ये मराठवाड्यातले आठ जिल्हे अक्षरशः अतिशय शोकसागरामध्येच सध्या बुडालेले आहेत. कदाचित आपल्याला ऐकणाऱ्या मंडळींना या सगळ्या प्रकाराची माहिती महाराष्ट्रातल्या नसेल की काय घडलंय नेमकं मराठवाड्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जून ते सप्टेंबर आता आज तारखेपर्यंत जो पाऊस झाला, खास करून ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जो पाऊस झाला, प्रचंड मोठ्या प्रमाणातले जो मुसळधार पाऊस झाला, जी ढगफुटी झाली ती किती भयानक होती, त्याचं त्यात किती शेतकऱ्याच्या कशा पद्धतीचं नुकसान झालंय या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मी आज बोलतोय शेतकऱ्यांच्यावर. मराठवाडा हा पूर्वी पूर्वीपासूनच हा मागासलेला महसुली विभाग म्हणून ओळखला जातो, मागासलेला प्रांत म्हणून ओळखला जातो. आणि मराठवाड्यामध्येची जी sheti आहे किंवा मराठवाड्यामधली जी पिकं आहेत ही बहुतांशी ही पावसाच्या पाण्यावर येणारी पिकं किंवा हंगामी पिकं साधारणपणे आपण त्याला म्हणतो अशी अशा स्वरूपाची आहेत. आणि मग कापूस असेल, सोयाबीन, मका, कांदा हे जे हे जे सध्या नगदी पिकं आपण ज्याला म्हणतो की ज्या पिकाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या हातामध्ये चार पैसे येतात किंवा तुरीसारखं जे पीक आहे ह्यातून जे पैसे येतात आणि त्यावर त्याचा वर्षभराचा संसार अवलंबून असतो. आपल्याकडे दोन हंगाम असतात, ही गोष्ट खरी आहे की रब्बी हंगाम आणि खरीप हंगाम, परंतु खरीप हंगाम हा शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा हंगाम आहे, कारण हा हंगाम शेतकऱ्याला पैसे देतो. प्रत्यक्षात त्याला व्यवहारासाठी, त्याच्या संसाराच्या चलनवलनासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या खरीप हंगामाच्या माध्यमातून त्याच्या घरामध्ये येतात किंवा लोकांची देणी पाणी असतील तर ती फेडण्याची कुवत या हंगामामध्ये थोड्या बहुत प्रमाणामध्ये असते. किंवा जे भविष्यामध्ये त्याला काही त्याच्या मुलीचे लग्न करायचे आहे, कोणाचं देणं फेडायचं आहे तर तेही या हंगामावर अवलंबून असतं. किंवा वर्षभरासाठी लागणारी जी संसारिक प्रापंचिक तरतूद आहे आर्थिक, ती सुद्धा या खरीप हंगामावर मराठवाड्यातल्या अवलंबून आहे. परंतु मित्रांनो, दुर्दैवानं मराठवाड्यामध्ये पाऊस खूप पडला, इतका पाऊस पडला की या पावसानं मराठवाड्याची शेतकरी अक्षरशः होत्याचे नव्हते झालेत. आपल्याला कदाचित एक गोष्ट विश्वास वाटणार नाही, पण वीस लाख हेक्टर एवढ्या शेतावरचं जे पीक आहे, एवढ्या जमिनीवरचं या भागातल्या जे पीक होतं हे अक्षरशः नष्ट झालं मित्रांनो. आता वीस लाख हेक्टरवरची पिकं जेव्हा नष्ट होतात तेव्हा तिथल्या शेतकऱ्यांची नेमकी काय अवस्था असेल. आणि त्यातही नुसते पिकच नष्ट झाली नाहीत मित्रांनो, तर पाच पेक्षा पाच लाखापेक्षा अधिक हेक्टरवरची जी जमीन आहे ही जमीन पूर्णपणे शेतकऱ्यांची वाहून गेली आहे पाण्यामध्ये. ती जमिनीमध्ये आता काही कसच उरला नाही. जमिनीत आवश्यक असणारा जो मातीचा थर आवश्यक असतो हा मातीचा थर अक्षरशः पावसाच्या पाण्यानं वाहून गेलेला आहे. आणि पाच लाख हेक्टर एवढी जमिनीवर जमिनीवरची जी सुपीकता असते ती आता नष्ट झालेली आहे मित्रांनो. म्हणजे वीस लाख हेक्टर बाधित shetkari आता मराठवाड्यामध्ये आहेत. सगळेजण डोक्याला हात लावून बसलेत की आता काय केलं पाहिजे असा प्रश्न सगळ्यांना पडलाय मित्रांनो. या अतिवृष्टीच्या पावसाने बावन्न लोकांना आपले जीव गमवावे लागले आणि एक हजारापेक्षा अधिक जनावर, मग त्यात गायी असतील, बैल असतील, म्हशी असतील, वासर असतील, हे जे जनावर आहेत किंवा शेळ्या मेंढ्यासारखे जनावर हे अक्षरशः वाहून गेलेले आहेत. अतिशय गंभीर आणि हृदयद्रावक असं चित्र मराठवाड्यामध्ये सध्या मित्रांनो निर्माण झालेलं आहे. या सगळ्याचा जो आपण आता रस्ते तर तुटलेले आहेत, शासनाचे जे अंतर्गत रस्ते आहेत, महामार्ग आहेत किंवा गावांतर्गत जे रस्ते असतात असे रस्ते तर सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत. किती लाख कोटी रुपयाचं नुकसान झालं ते शासन माहित नाही अजून, त्यांचा काही अधिकृत आकडा पुढे आलेला नाही. परंतु आम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टीचं कॅल्क्युलेशन करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं या एका हंगामामध्ये ऐंशी लाख कोटी ऐंशी हजार कोटी रुपयाचं नुकसान या भागातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. म्हणजे बघा, ऐंशी हजार कोटीचं नुकसान जेव्हा शेतकऱ्यांचं होतं तेव्हा काय शेतकऱ्यांची नेमकी अवस्था असेल याचा आपण विचार करा. खरं म्हणजे राज्य शासनाकडे विविध पक्षाच्या लोकांनी, शेतकरी संघटनेच्या लोकांनी हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मागणी केलेली आहे. परंतु हेक्टरी पन्नास हजार रुपयानं आता त्या शेतकऱ्याचं घर उभं राहणार नाही किंवा त्याचं वर्षही चालणार नाही किंवा त्याचा उदरनिर्वाह सुद्धा या पन्नास हजार रुपयामध्ये भागणार नाही. महाराष्ट्राचं सरकार नेहमीच मोठ्या गप्पा मारत असतं, स्वतःचा फोटो छापून आणण्यासाठी शंभर शंभर कोटी रुपये खर्च करतात किंवा एका एकाचा फोटो छापून आणण्यासाठी शंभर कोटी खर्च झाला असेल तर दुसरा त्याच शासनामधला मंत्रिमंडळातला नेता देशभरातल्या वर्तमानपत्रामध्ये पानपानाच्या जाहिराती देऊन हा शंभर कोटीचा आकडा पार करतो, ते रेकॉर्ड तोडून टाकतो. अशा पद्धतीचे हे सगळे लोक आहेत. आणि आम्ही लोकाभिमुख काम करतो असा दावा ते सातत्याने करतायत. परंतु या सरकारनं अद्यापपर्यंत दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केली असा शासकीय आकडा आहे. बघा आता ऐंशी हजार कोटी रुपयाचं नुकसान झालंय आणि दोन हजार कोटी रुपयाची तरतूद करतायत हे सरकारचे लोक. त्यामुळे हे या सरकारकडनं आता नेमकी काय अपेक्षा करायची, सरकार नेमकं शेतकऱ्याच्या मदतीला कसं धावून येणार आहे असा प्रश्न सध्याच्या काळामध्ये निर्माण झालेला आहे. पन्नास हजार रुपये जरी मागणीप्रमाणे शासनाने दिले शेतकऱ्याला तरीही शेतकऱ्याचं कल्याण त्यामध्ये होणार नाही. शेतकऱ्याची जी दुरावस्था या माध्यमातून निर्माण झालेली आहे ही दुरावस्था कमी होणार नाही. अशा या अत्यंत कठीण काळामध्ये हा जो खरं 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 म्हणजे आपल्याकडे आसमानी सुलतानी संकट म्हटलं जातं, हा एक आसमानी संकट मराठवाड्यातल्या शेतकऱ्यावर या माध्यमातून कोसळलेला आहे. मराठवाड्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याने, शेतकऱ्याच्या मुलांनी, शेतकऱ्याच्या परिवारातील सदस्यांनी, शेतकऱ्यांच्या मित्रांनी, सर्वांनी या संकटाचा सामना करण्यासाठी अत्यंत संयमानं, अत्यंत धीरानं, कसलाही दुर्विचार आपल्या डोक्यात न घेता सर्वांनी गुन्ह्या गोविंदाला राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे संकट आपल्यावर आलेलं आहे, हे निघून जाईल. आपण आज उद्ध्वस्त झालो असलो तरी पुन्हा आपण उभा राहू अशा प्रकारची भावना आपल्या सर्वांच्या मनामध्ये आली पाहिजे. शेतकरी मित्रांनी कुणीही खचून जाऊ नये. शेवटी कसं असतं, ज्या निसर्गाने आपल्यावर आज ही पाळी आणलेली आहे तोच निसर्ग आपलं पुनर्वसन करेल, तोच निसर्ग आपल्याला भरभरून भविष्यामध्ये देईल. या आशेवर आणि त्या निसर्गावर विश्वास ठेवून सरकारवर विश्वास ठेवायचा की नाही हा गंभीर प्रकार आहे. कारण राज्याच्या सरकारला शेतकऱ्याची किती काळजी आहे हे अनेक गोष्टीवरून लोकांच्या लक्षात आलंय. खास करून भारतीय जनता पार्टीचं जेव्हा जेव्हा सरकार राज्यामध्ये देशामध्ये स्थापन होतं तेव्हा ते शेतकऱ्याच्या मार्गामध्ये कसे खिळे ठोकतं याची पूर्णपणे कल्पना संपूर्ण देशाला आलेली आहे. शासन स्तरावर शासनाने शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत करावी एवढीच मागणी आपण करू. आपण काहीही फिगर जर मांडला तर सरकार ते काही मंजूर करणार नाही. उलट दहा पाच हजार कोटी रुपयाची आता घोषणा करून ते पैसे सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर दोन तीन वर्ष येतील का नाही अशा पद्धतीची परिस्थिती राज्याच्या सरकारची झाली. दिवाळखोर हे सरकार आहे, या सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत. हे सरकार वाटेल तशा पद्धतीने योजना जाहीर करतं आणि स्वतःचे फोटो वर्तमानपत्रात छापून घेतं आणि मग यांचे कार्यकर्ते सुद्धा या सरकार पक्षातल्या लोकांचे कार्यकर्ते नेत्यांचे फोटो खांद्यावर घेऊन गावभर फिरतात आणि आमच्या सरकारनं तुमच्यासाठी योजना जाहीर केली. योजना जाहीर करून उपयोगाचं नाही मित्रांनो, त्या योजनाचा प्रत्यक्ष लाभ त्या शेतकऱ्याच्या पर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक असतं. पीक विम्याची परिस्थिती गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये खूप गंभीर झालेली आहे. एका गावामध्ये एका एकाच कुटुंबातल्या चार भावापैकी एक भावाला विमा मिळतो, तीन भावाला तो मिळत नाही. <clears throat> तीन भावाचे हे पैसे नेमके कुठे जातात असाही प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. शासनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. विमा ही तर एक भ्रष्टाचार किंवा पैसे खाण्याचीच योजना सध्या तयार झालेली आहे. त्यामुळे विमावर किती विसंबून राहायचं असाही प्रश्न निर्माण झालाय. आज तारखेला खरीप हंगाम हातातून गेला असला तरी रब्बी हंगाम हातात आहे अशा पद्धतीची आशा करणं सुद्धा यावर्षी अत्यंत कठीण झालेलं आहे. कारण शेतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाणी आहे. या पाण्याने आता भविष्यामध्ये रब्बी हंगामासाठी आपल्या भागामध्ये म्हटलं जातं पण जो वापसा शेतामध्ये व्हायला पाहिजे किंवा नवी पेरणी करण्याची करण्यासाठी आवश्यक असलेली जमीन जी तयार व्हायला पाहिजे ती जमीन तयार होईल का नाही डिसेंबर पर्यंत, असाही प्रश्न गंभीर प्रश्न निर्माण झालाय. कारण शेतातलं पाणी साठायला तयार नाही. जमिनीत किती पाणी आहे ते भूगर्भ शास्त्रज्ञांना किंवा त्यांच्या टीमला माहित असेल, परंतु शेतात आता सामान्य शेतकऱ्याच्या भाषेमध्ये की प्रत्येकाच्या शेतामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे. पूर्वीच्या काळामध्ये म्हटलं जायचं की खडा फुटला म्हणजे भरपूर पाऊस झाला. आता खडा तर फुटला आहेच आहे, परंतु आता खड्यालाच डायरेक्ट पाणी लागलेलं आहे. शेतातली मातीच पूर्णपणे नष्ट झाली आहे. अशा कठीण प्रसंगी शेतकऱ्याने धीराने या संकटाचा सामना केला पाहिजे. अगदी जाजावून जाऊन किंवा टेन्शनमध्ये येऊन किंवा तणावात येऊन अं, स्वतःच काही करून घेणं किंवा आत्महत्येसारखे अत्यंत चुकीचे प्रकार अं, आत्मसात करण्याचा प्रयत्न करणे किंवा त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करणे हे अत्यंत चुकीचं आहे. एखादा शेतकरी जेव्हा या सगळ्या कर्जाला, या सगळ्या व्यापाला कंटाळून आत्महत्या करतो तेव्हा त्या शेतकऱ्याचं कधीच कल्याण होत नाही. शासनाची मदत ही अत्यंत तुटपुंजी असते, परंतु त्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्याची संपूर्ण जी पाठीमागची सगळी मंडळी त्याच्या मागे राहिलेली असतात त्यांचं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त होतं. म्हणून मी आपल्याला या प्रसंगी राज्यातल्या खास करून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना विनंती करणार की या कठीण प्रसंगाचा, या अत्यंत अडचणीच्या काळाचा धीराने सामना करा. सत्ताधारी पक्षातले लोक सध्या वाढदिवस साजरा करण्यामध्ये खूप मोठे गुंग आहेत. सेवा पंधरवडा साजरा करण्यामध्ये ती सगळी मंडळी गुंग आहे. त्यांचं सोडा, त्यांच्यावर विश्वास बी ठेवू नका, त्यांच्यावर अवलंबून राहू नका, कारण त्याला शेतकऱ्यापेक्षा त्यांचा नेता खूप मोठा आहे. त्याला शेतकरी कधीच आपला वाटत नाही, त्यांना त्यांचा नेताच परमेश्वर वाटतो, विष्णूचा काय कोण अवतार वगैरे असल्यासारखं वाटतो. त्यांची वाढदिवस साजरा करण्यामध्ये ही सगळी मंडळी गुंतलेली आहे. शेतकऱ्यांचं दुःखाकडे पाहायला या सगळ्या मंडळीला सध्या वेळ नाही. अशा वेळी आपणच एकमेकांना धीर देऊया, आपणच एकमेकांना एकमेकांच्या गळ्याला लावून घेऊया, एकमेकांच्या अश्रू पुसण्यासाठी आपले हात एकमेकांसाठी पुढे करूया. हीच आजची गरज आहे, हीच या आसमानी संकटाचा सामना करण्याची आजची वेळ आहे. अशा प्रसंगी या वेळेचा सर्वांनी व्यवस्थितपणे वापर करून एकमेकांना धीर देण्याची आवश्यकता आहे. जे स्वतःला राजकीय पक्ष समजतात, सर्व पक्षाची मंडळी, काही पक्षाचे लोक शेतकऱ्याच्या बांधावर जातात, काही पक्षाची मंडळी एसी मध्ये बसून महाराष्ट्रामध्ये काय काय चाललंय त्याचे व्हिज्युअल मोबाईलवर पाहतात. किती दुर्दैव आहे मित्रांनो. हा या हा कुणावर टीका करण्याचा हा उद्देश नाहीये, पण हे लोक खोटे आहेत, खोटारडे आहेत. केवळ शेतकऱ्यांच्या विषयी यांना निवडणुकीच्या काळामध्ये कळवळा येतो. आता जिल्हा परिषदेमध्ये हे शेतकऱ्याचं बोलतील, नगर परिषदेमध्ये हे शेतकऱ्याची भाषण करतील, पंचायत समिती निवडणुकीमध्ये शेतकऱ्याची भाषा करतील, परंतु प्रत्यक्षात मात्र आज जेव्हा शेतकरी संकटात सापडलेला आहे अशा वेळेला यांना शेतकऱ्याची आठवण येणार नाही. स्वतःला जो जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून घेणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कोणाच्याही बांधावर जायला तयार नाहीत, त्यांचे आमदार घराबाहेर पडायला तयार नाहीत, त्यांचे खासदार घराबाहेर पडायला तयार नाहीत. प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्यासाठी आपल्या शासनाच्या माध्यमातून काही मदत होऊ शकते का मोठ्या प्रमाणामध्ये, त्याची व्यवस्था सरकारच्याकडे नाही. आता अहवाल आल्यानंतर त्यावर काय कारवाई करायची याचा विचार केला जाईल असं राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात. तुमच्याकडे जो अहवाल येणार आहे हा अहवाल नेहमीच खोटा असतो. शेतकऱ्याच्या नुकसानीचा अंदाज कधीच बांधता येत नाही. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये किती हजार रुपयाचं नेमकं नुकसान झालेलं आहे याचा अंदाज घेणं खूप कठीण असतं. एखादी सरासरी गोष्ट ठरवणं सोपं असतं, परंतु प्रत्यक्षात त्याच्यात झालेल्या नुकसानीची भरपाई करून देण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद शासनाकडे कधीच नसते. त्यामुळे शासनाने आपल्या सर्व योजनांकडे थोडंसं दुर्लक्ष करून शेतकऱ्याला मराठवाड्यातल्या कशी मदत करता येईल याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.